पहा, असं आहे, खरं तर सद्यस्थितीमध्ये देशासमोर नाही तर जगासमोरच एक फार मोठं आव्हान आणि फार मोठं आव्हान समोर दिसतंय. आणि ते आव्हान असं आहे की ज्या ठिकाणाहून आतंकवादी सगळ्या जगभर पसरलेले आहेत त्या आतंकवाद्यांचं आश्रयस्थान असलेल्या Pakistan आणि त्या पाकिस्ताननी मध्यंतरी गेल्याच आठवड्यामध्ये काश्मीरला जी काही कुरापत काढली त्यावरून आपला देश देखील कुठेतरी खडबडून जागा झाला आहे. आणि खडबडून जागा झाल्यानंतर आता काही ना काहीतरी निर्बंध हे देशावर म्हणजे पाकिस्तानवर ते लादतील हे यात शंकाच नाही. पण आता मात्र सर्वसामान्य व्यक्तींच्या मनातली भावना अशी आहे की एकदा यांची खोड मोडली पाहिजे. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मग याच्यासाठी ग्रहमान काय म्हणतात हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. कोणाच्या भावना काय म्हणतात ते यापेक्षा देखील याच्यानी देशाच्या आर्थिक परिस्थितीवर देखील काय परिणाम होऊ शकतात, किती हानी मनुष्यहानी होऊ शकते, या सगळ्याच गोष्टी आल्या. मग तसे ग्रहमान आहेत का की खरोखर युद्ध होईलच? तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कल्पना आहे की 29 मार्चला शनी बदलला आहे. शनी बदलला तो मीन राशीत आला आहे. म्हणजे देशाची जी रास आहे तर त्याच्यासाठी हा शनी अतिशय अनुकूल योग्य आहे. म्हणजे त्यानंतर काहीतरी एक विशिष्ट कालावधी सुरू झाला आहे की जेणेकरून शनीचं पाठबळ निश्चितपणे आपल्याला प्राप्त होऊ शकेल. हा झाला एक विषय. दुसरा विषय असा की मे महिन्यामध्ये तीन मातब्बर ग्रह बदलतात आहे. आणि तीन मातब्बर ग्रह कोणते, तर सगळ्यात मोठा ग्रह म्हणजे गुरु आणि दुसरे दोन ग्रह म्हणजे राहू केतू. तर ह्या तीन ग्रहांचे बदल आणि आत्ता झालेला शनीचा बदल या सगळ्यांचं जे काही संक्रमण आहे, संक्रमण म्हणजे फार कमी कालावधीत मोठमोठे ग्रह जर बदलले तर त्याला आपण संक्रमण म्हणू की फार मोठी उलथापालथ होण्याचा संभव आहे. मग ती उलथापालथ म्हणजे काय? काय उलथापालथ की कुठेतरी भूकंप झाला आणि त्याच्यात काही लोक गेले, याला उलथापालथ देशाची नाही म्हणता येणार. देशाची उलथापालथ म्हणजे खरोखर दोन देशांमध्ये समोरासमोर युद्धजन्य परिस्थिती नुसती न होता युद्ध होणे आणि फार मोठी हानी दोन्ही देशांची होणे याला आपण युद्ध म्हणून, तेव्हा ती खऱ्या अर्थाने उलथापालथ म्हणता येईल. बरं, आपल्याला हे देखील कल्पना आहे की दोन्ही देश जगामध्ये सगळ्यांचं लक्ष या दोन देशांकडे आहे. आपण भाग्यवान याच्यासाठी आहोत कारण जी जी ज्येष्ठ महासत्ता सगळ्या आहेत त्या सगळ्या आपल्या बाजूने आहेत, त्यांनाही कुठेतरी असं वाटतं आहे की नाही अतिशय योग्य आहे आणि हे झालं पाहिजे. मग ग्रहमानाचं म्हणणं काय, तर निश्चितपणे आपलं ग्रहमान आपल्या देशासाठी अत्यंत उत्तम आणि छानच आहे की जेणेकरून जरीसुद्धा आत्ता केंद्र सरकारने निर्णय घेतला युद्धाचा तरी देखील त्याच्यामध्ये विजय मिळेल हे मान्य आहे, पण त्या विजयाचं मोल काय चुकवावं लागेल हे देखील सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण युद्ध करणं इतकं सोपं नाही.
आज दिवसाचा खर्च काही हजार कोटींचा होतोय जेव्हा युद्ध होईल त्यावेळेला, तर एवढा सगळा खर्च कुठला का देशाला परवडणारा नाही. आणि त्यामुळे केंद्र सरकारने जर काही मधली भूमिका किंवा पर्याय घेतला तरच. पण मला असं वाटतं की आत्ता जी आपण त्यांची जी काही कोंडी करतोय की सिंधू जल किंवा चिनाब नदीचं जल हे सगळं थांबवायचं आहे की जेणेकरून त्यांची जी प्राणवाहिनी आहे तीच बंद करायची, असं एक वाटतंय, ठीक आहे, किंवा त्यांना मार्ग दिला नाही, हवाई मार्ग बंद केले वगैरे वगैरे, पण तरीसुद्धा याच्याने सर्वसामान्य व्यक्ती खुश नाहीत. प्रत्येकाला हेच वाटतंय की तुम्ही पाणी बंद कराल आणि त्यांचे काय हाल होतील ते जाऊ द्या, पण आता युद्ध करा. कारण त्यांनी गोळ्या घातल्यात सर्वसामान्य व्यक्तींना, पर्यटकांना त्यांनी गोळ्या घातल्यात, त्याच पद्धतीने त्याही लोकांना आपल्याला गोळ्या घालता आल्या पाहिजे. आणि ही सर्वसामान्यांची भावना कुठेतरी निश्चितपणे केंद्र सरकार विचार करील. आणि मला खात्री आहे की निश्चितपणे मे महिना हा जो आहे तो खास करून त्याच गोष्टीसाठी महत्त्वाचा ठरेल. आंतरराष्ट्रीय दबाव यांच्यावर त्यांच्यावर काय होईल काय नाही हा विषय वेगळा, पण तरी देखील निश्चितपणे युद्धाला तोंड फुटणार, किती दिवस चालेल, किती हानी होईल हे मात्र आत्ता आपल्याला त्याचं वर्तवता येणार नाही. पण एवढं मात्र नक्की की युद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. भारत आणि Pakistan या दोन देशांकडे संपूर्ण आंतरराष्ट्रीय सगळ्या जगाचं लक्ष आहे आणि त्यामुळे स्वाभाविक आहे, जसे भारताला पाठिंबा देणारे काही महत्त्वाचे देश आहेत तसे Pakistan लाही पाठिंबा देणारे काही लोकं आहेत किंवा देश आहेत. कारण त्यांचे नाही म्हटलं तरी जगामध्ये 56 देश केवळ मुस्लिमांचे आहेत. त्याच्यामुळे आज जरी ते सहकार्य करत नसतील पण ते जर याच्यात उतरले तर मग मात्र कदाचित ही तिसऱ्या महायुद्धाची नांदी म्हणता येईल. फक्त ती वेळ जगावर येऊ नये, कारण महाभयंकर हानी याच्यामध्ये होऊ शकते. तसं होऊ नये एवढीच फक्त माझी भावना आहे.
Pakistan ची परिस्थिती कशी बघता? Pakistan चं ग्रहमान कसं आहे?
नाही, Pakistan ची अवस्था इतकी बिकट आहे आणि आता या मे महिन्यामध्ये तर अतिशय बिकट होईल. मी तुम्हाला सांगतो, अन्नान्न दशा चाललेली आहे, आयात निर्यात जवळजवळ बंद झाल्यासारखी परिस्थिती आहे. एकाच वेळेला तुम्ही विचार करा की 3 लाख लोकांना कामावरून हुसकावून लावलेलं आहे. अशा अनेक काही गोष्टी आहेत की जेणेकरून तिथल्या परिस्थिती त्यांना तर युद्ध परवडणारच नाही आहे. म्हणजे नाही, ग्रहमानच इतकं वाईट आहे Pakistan चं, कारण Pakistan चा जन्म आपल्या आधी रात्री झाला आहे 14 ऑगस्टला आणि आपला जन्म झाला आहे 15 ऑगस्टला.
त्यांचं ग्रहमान काय सांग?
त्याच्यामुळे त्यांच्या राशीत आणि आपल्या राशीत खूप अंतर आहे आणि निश्चितपणे त्याच्यामुळे जसे ग्रहमान आपल्याला अनुकूल आहेत ते नेमके त्यांना प्रतिकूल असणार आहे. आणि म्हणूनच जर या दोन देशांमध्ये जर खऱ्या खऱ्या अर्थाने युद्ध झालं तर ते Pakistan ला तर मुळीच परवडणारं नाही आणि कदाचित त्यांची किती किलोमीटर भूमी आपल्यापर्यंत येईल अशीही मला शंका आहे. कारण स्वाभाविक आहे, आपण वर्षानुवर्ष ऐकतोय POK त्यांच्याकडे, POK त्यांच्याकडे, खरं आपला भूभाग आहे पण केवळ ताशकंद करारामुळे आज POK त्यांचा झालेला आहे. त्याच्यामुळे काय सांगता येतं की POKवर आपला झेंडा रोवला जाईल यात काही शंका नाही.
म्हणजे पुढच्या 36 तासात युद्धाला सुरुवात व्हायची शक्यता आहे.
शक्यता आहे, शक्यता आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मे महिना त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. म्हणजे तुम्ही असं समजा की येत्या आजच्या दिवसापासून ते 31 मे पर्यंत फार मोठ्या घडामोडी या संपूर्ण जगभरात घडतील त्या या दोन देशांमुळे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.